इथे उलूक उत्सव करतो, म्हणजे त्याला आपण इंडियन आऊल फेस्टिवल म्हणतो. ते आता सहावं वर्ष आहे आणि ते करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की घुबडांबद्दल अनेक अंधश्रद्धा आपल्या समाजामध्ये दिसतात. ट्रॅफिक इंडिया नावाच्या संस्थेचा एक रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये असं आलं होतं की एका वर्षामध्ये फक्त दिवाळीच्या दरम्यान पंच्याहत्तर हजार घुबडांची हत्या केली जात होती किंवा त्यांना पकडलं जात होतं किंवा तस्करी केली जात होती आणि हे सगळं सुपरस्टिशियस बिलीफ्स, ब्लॅक मॅजिक ह्याच्यासाठी होतं. आता खऱ्या अर्थाने घुबडांचा जो अधिवास आहे हा आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. शहरांमध्ये एक किंवा दोन जातींचीच घुबडं दिसतात, पण बाकी आपल्या भारतामध्ये छत्तीस प्रजातींची घुबडं दिसतात आणि जगामध्ये दोनशे पन्नास प्रजातींची घुबडं आहेत. आता घुबडांबद्दल अंधश्रद्धा आहेत, पण खरं बघितलं तर घुबड हे शेतकऱ्यांचं मित्र आहे, कारण की ते मोठ्या प्रमाणात उंदीर आणि घुशी आणि कीटकांचा नायनाट करतात. आता त्याच्यामध्ये भारतामध्ये जवळजवळ दीडशे प्रकारचे उंदीर आहेत, त्यातले सोळा प्रकारचे जे उंदीर आहेत ते शेतीला ना नुकसान करणार आहेत. ते सगळेच्या सगळे सोळा प्रजाती आपली घुबडं खातात. आता हा जो जाणीव आहे ही जर आपल्या शेतकरी मित्रांना, शेतकऱ्यांच्या मुलांना कळली तर मग घुबडांचं खऱ्या अर्थाने संवर्धन होईल.
या ठिकाणी भारतीय सहावा उलूक महोत्सव मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये आज भरलेला आहे. खरं तर हा उलूक महोत्सव भरवण्याच्या पाठीमागचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट म्हणजे घुबडांबद्दलचा आपल्या समाजामध्ये जी अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा दूर करण्यासाठी दूर करण्याचं काम या घुबड महोत्सवातून आज उलूक महोत्सवातून आज या संपूर्ण कार्यक्रमाचा हेतू हा मुख्य आहे. हा उलूक महोत्सव साजरा करत असताना आज आपण पाहतो की जवळजवळ तीस हजार शालेय विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होतात आणि या उलूक महोत्सवाला भेट देतात. आज जवळजवळ आठ हजार शालेय विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या घुबडाच्या प्रतिकृती याच्यातून साकारून त्याचे पोस्टर आज आपण या ठिकाणी आज पाहिलेले आहेत. खरं तर घुबड हा एक शेतकऱ्याचा मित्र म्हणून आज त्याची ओळख निर्माण झालेली आहे. पूर्वीच्या काळी घुबडाबद्दल खूप अंधश्रद्धा निर्माण होत होत्या, पण कालांतराने घुबडांवरती संशोधन आणि अशा महोत्सवाच्या माध्यमातून आज घुबडांबद्दलच्या अंधश्रद्धा ह्या दूर होत चाललेल्या आहेत. खरं तर धान्यलक्ष्मीचं वाहन म्हणून आपण घुबडाला पाहतो, पण आज त्याची अंधश्रद्धा देखील आज समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होती. पण आज या उलूक महोत्सवाच्या माध्यमातून एला फाउंडेशन एला हॅबिटेटच्या वतीनं हा जो उलूक महोत्सव घेतला जातो त्यामार्फत अंधश्रद्धा घुबडाबद्दलची आज या ठिकाणी आज कमी कमी होत चाललेली आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.